कशा आहात? नक्की स्वस्त आणि मस्त असाल. शीतल चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही छान असं आमच्या घरातल्या वाकळा धुण्यासाठी आलेलो आहोत. या पद्धतीने नदीला पाणी पाहू शकता किती आहे. या पद्धतीने आहेत. सविस्तर तुम्हाला नीट दाखवते मी वाकळा कशा धुवायच्या असतात ते.
या पद्धतीने गोधड्या किंवा वाकळा, आमच्याकडे वाकळा म्हणतात, काही लोक काही ठिकाणी गोधड्या असं बोललं जातं. या पद्धतीने मी दरवर्षी माझ्या गोधड्या किंवा वाकळा मी धुत असते. मला या पद्धतीने धुतलेलं खूप आवडतात. तुम्हीसुद्धा तुमच्याकडेही कशा पद्धतीने गोधड्या धुत असाल हेही मला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. कसं वाटत आहे तुम्हाला व्हिडिओ पाहून? आणि पाहू शकता आत्ता माझ्या मदतीसाठी माझे दीर आणि माझा नवरा आणि मी असे आम्ही आहोत. आणि कॅमेरामॅन म्हणून आमचे दीर आहेत, ते सुद्धा ते फक्त कॅमेरा घेऊन उभे आहेत. कारण मला व्हिडिओ करायचा असता तर मग मी तिथं वाकळा धुताना नसते. त्यांनी व्हिडिओ करायसाठी कॅमेरा घेतला आणि मी वाकळा धुवायला आहे. पाहू शकता नदीला किती छान पाणी आहे. उरमोडी नदी आहे ही, आमच्या गावाच्या जवळूनच वाहते. पण इथे पाणी खूप असतं, म्हणजे एवढं पाणी आहे ना आत्ता नदीला. हे मी तुम्हाला फक्त खालचा भाग दाखवले, वरच्या भागाला जर आपण गेलो पुलाच्या पलीकडे तर तिथं तर फुल पाणी आहे. खूप छान आणि मस्त अशा वाकळा धुवून निघतात सुंदर अशा. मला या पद्धतीने वाकळा धुतल्याशिवाय मला जमतच नाही. मी साधे असं आपण घरी धुतल्या तर त्या मला पटत नाहीत आणि आवडतसुद्धा नाहीत आणि त्या निघतसुद्धा नाहीत. आणि ते खळखळ पाण्यामध्ये किती छान वाहत्या पाणी इतकं मस्त वाकळा निघालेल्या आहेत ना, तुम्हाला पाहायला भेटत असेल. या पद्धतीने वाकळा घेऊन आपटायची असते. माझा मुलगा खूप छान अशा पद्धतीने तो बघत आहे. त्याला खूप वेगळं माहीत, त्याला माहीत नाही आहे, त्याने हे पहिल्यांदाच बघितलं आहे वाकळा धुतानाचं. या पद्धतीने वाकळा धुवायच्या असतात, अशा जोरजोरात आपटायच्या. ती 5 ते 4 वेळा तरी आपटावं लागतं एक बाजू, परत दुसरी बाजू तेवढ्याच वेळा आपटायची. मग आपण ही पाण्यामध्ये या पद्धतीने अशी टाकायची. मग ते सर्व पाण्यामध्ये छान असं त्याचा मळ असेल तो निघून जातो. खूप छान. आणि वाहत्या पाण्यामध्ये तर खरं सांगते तुम्हाला, इतक्या छान वाकळा निघतात ना, म्हणजे खूपच नवीन असल्यासारख्या वाकळा. तुम्हाला नक्कीच वाकळा धुतल्यानंतर वाळल्यानंतरच आपण एक व्हिडिओ करेनच मी तुमच्यासाठी खास. पाहू शकता. जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की शीतल या चॅनलवरती तुमचं तुम्ही कमेंट करून द्या. माझा मुलगा आत्ता घसरला बघा, जोरात घसरला. त्याला पाण्याची खूप भीती वाटते. खूप छान असं त्याला खूप भीती वाटते, मग तो घसरून पडला, रडायलाच लागला. कसं तरी त्याला समजवलं आम्ही.
शीतल चॅनलवर जाऊन तुम्ही कमेंट करू शकता की सांगू शकता तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने वाकळा धुतल्या जातात, या पद्धतीने की कोणी वॉशिंगमध्ये धुतं की कोणी कसं धुतं ते सांगा मला. माझ्याकडे आमच्या गावाला या पद्धतीने धुतात, तुमच्या गावाला कोणत्या पद्धतीने, किंवा तुम्ही जर शहरात राहत असाल तर तुम्ही वाकळा धुण्यासाठी काय पर्याय निवडता तेही मला कमेंट करून नक्कीच सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघत आहे. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी बेल आयकॉनवर बटन दाबून तुम्ही अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला. लाईक सबस्क्राईब करा, सपोर्टची खूप खूप गरज आहे. कमेंट करून मला जेवढं तुम्ही सांगाल कुठं माझं काही चुकतंय हेही मी खूप ऐकून घेईन. हे बघा, खूप वाकळा होत्या सगळ्यांनी, कधी मी आपटत होते, कधी मिस्टर आपटू लागायचे. या पद्धतीने आम्ही छान असं <coughs> वाकळा आपटून घेतलेले आहेत. या पद्धतीने पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर शेवटला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.
जत्रेला लय गर्दी असते, त्यामुळे आधीच आपलं जत्रेला आल्यावर घरात बास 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 गादळ आणा इकडं तिला.
धन्यवाद. पाहू शकता नदीचं पाणी पण किती स्वच्छ आहे. पूर्ण नदी बघा, पाहू शकता कशी नदी आहे. उरमोडी नदी म्हणतात हिला. खूप ह्या नदीचं पाणी मी तर माझं लग्न झाल्यापासून कधी कमी झालेलं मला दिसलेलं नाहीये. भरपूर नदीला पाणी असतं.